पुढचं थोडस तरी नाही तर काही झालं तिला पेन्शन पेन्शन भेटते का?
केलं. हे काय वाटतंय?
काही नाही, ते येत त्यांना बोललो ना, म्हटलं पंधराशे रुपयावरती ती म्हातारी जगते.
आजीला दाखव, आजीला.
पंधराशे रुपये मध्ये लाईट बिल काय भरेल ती आजी?
हा, आणि ते बी चार महिन्यानंतर
वंदे मातरम.
आणि ते फाईल फाईल.
येतोय म्हटलं तुमचं.
एक मिनिट थांब.
तुम्ही आता लाईव्ह मध्ये ज्या आजीला बघताय बघा, गणपती बाप्पाची मस्त तिने टाईल्स लावलेली आहे आणि त्याच्या शेजारी आहे ना हा भोकाडी बॉक उभा केलेला आहे. मोठा भोकाडी तो, हा लुटारू भोकाडी. कोणाचा? MSEB चा लुटारू भोकाडी. आणि तो भोकाडी आहे ना या आजीला भाव करतो एकदम. कसं भाव केलं त्यांनी? पहिल्यांदा दोन हजार रुपये बिल आणलं. पण मग शेजारी पाजारी चांगले आहे, काका एकदम चांगला माणूस आहे, काळजी घेतात आजीची. का तर सीमेवर लढलेला माणूस आहे, मनामध्ये माया आहे, प्रेम आहे, माणुसकी आहे, मानवता आहे. आजीला कोणी नाही म्हणून ते तिची केस लढले स्वतःहून, कोणी सांगितलं नाही त्यांना लढायला, ते लढले. आणि त्या लढाईमध्ये काय यश मिळालं? बावीसशे रुपये बिल आलं होतं त्या स्मार्ट मीटरचं. बावीसशे आहे का आजी? बावीसशे रुपये द्यायच्या ताकदीची आहे दिसती का?
एकटं आजी राहते.
म्हणजे आणि त्या इंजिनियर, बेशरम इंजिनियर्सला आम्ही म्हणतो हे SmartMeter, SmartMeter या मोदी गव्हर्नमेंटनी स्मार्ट नावाने जे जे आणलं या देशात, तिथं तिथं लोक फसले, खाली बसले, तरीही सरकारच रुसले.
सरकार नालायक आहे.
हम्म.
का तर म्हणे जनता, जनता का नाही फसली म्हणे, म्हणून ते सरकार.
हं,
SmartMeter ही फसवणूक आहे. स्मार्ट नाशिक ही अंधश्रद्धा आहे सर.
हं,
स्मार्ट रोड्स अंधश्रद्धा आहे सर.
हं,
तसंच हे SmartMeter ही अंधश्रद्धा आहे. आणि इंजिनियरला काय शिकवलं माहिती का सांगायला?
हं,
तुमचा मोबाईल काढा, काढा तुमचा मोबाईल काढा. म्हटलं का हो, काढा तर खरी म्हणे तुमचा मोबाईल.
हं,
मग काढला. हा मोबाईल स्मार्ट आहे ना म्हणे.
हे चालू आहे का बघून घे.
म्हणलं हा हा चालतो म्हणे, तुम्हाला स्मार्ट मोबाईल चालतो म्हणे, SmartMeter का नाही चालत?
हं, हं, हं,
त्यांना म्हटलं अहो खरंच नावाप्रमाणे हा स्मार्ट आहे, या स्मार्ट मोबाईलनी मला स्मार्ट केलं म्हटलं जगासमोर, म्हणून तो स्मार्ट मोबाईल आहे म्हटलं, आणि तो माझ्या फायद्याचा आहे ठरलाय.
हं, हं, हं,
तुमचं नाव स्मार्ट आहे पण तुम्ही लुटीचा अड्डा तयार करून ठेवलाय. मी त्याच्यावर खास रील बनवली की MSEB चे हे लुटारू चोर दरोडेखोर डाकोमीटर आहे हे.
नाही, हा नालायक रामाचा एवढा उदो उदो करतो, त्या रामाने हा एक धोब्याच्या सांगण्यावरून सीतेला जंगलात सोडून आला.
हा
हा, आणि ते पूर्ण देश बोलतोय की मतपत्रिकेवर घ्या इलेक्शन, का घेत नाही?
हं,
मतपत्रिकेवर येणारच नाही, एक बी येणार नाही यांचा.
हं. बरोबर.
तर हे SmartMeter या आजोबांनी या आजीला वाचवलं. ते पण गल्लीतली आजी आहे, एकटी राहती, त्यांना पूर्ण तिची स्टोरी माहिती आहे, त्यामुळे त्यांनी तिला वाचवलं. पण आता ते पण म्हणतात की मुळातच बावीसशे रुपये बिल आलंच कसं? पन्नास टक्के तुम्ही कमी केले म्हणजे अकराशे रुपये आलं, तर अकराशे तरी आलंच कसं? हा प्रश्न आहे. काय आजीकडं एक दिवा आणि एक पंखा.
तो का तो फॅन
आता पंखा बंद आहे.
हा तर बघा तो फॅन आहे, तोही बंदच आहे.
तो बंद आहे आता. हिवाळ्याचा बंद आहे,
तेव्हा आजी म्हणती तो पंखा बंद आहे.
बंद आहे, हिवाळ्याचा बंद आहे ना का?
आजी तुला विचारून लावलं का ते?
मग ये बाबा ये.
तुम्हाला विचारलं होतं, पण विचारलं होतं, तुम्हाला विचारलं होतं, लावू का
आजीला काही माहिती नाही. ते मीटर बिल जास्त आलं, आम्ही भरलं नाही, परत जे डबल बिल आलं ते
त्यांनी काय केलं?
जुनं बिल? हा हा आता आता ऐका,
म्हणे हे घेऊन जा तुम्ही, टेस्ट करून आणा. टेस्ट केलं तर मग ते त्याने फॉल्टीच दाखवलं.
हा आता ऐका, तीन प्रकारे जन लोक हो सावधान, तीन प्रकारे बरं का मीटर बदलण्याच्या भानगडीतले तीन षडयंत्र रचले जातात.
फॉल्टीपेक्षा बेकार निघालं ते.
नाशिकला काय केलं जातं, दुपारच्या वेळेला सगळे शांत झोपलेले असतात किंवा कर्ते पुरुष कामावर गेलेले असतात, बाई सगळं काम आवरून बिचारी पडलेली असते किंवा ती आहे ना गहू तांदूळ निवडायच्या भानगडीत घरात बसलेली असते. अख्ख्या बिल्डिंगचे लोक, आमच्याकडे किती कमीत कमी बारा फ्लॅट आहे, जास्तीत जास्त आहे पन्नास. सगळे निरव शांतता असली की हे SmartMeter बदलणारी जी टोळी आहे ना ती आमच्याकडे पंधरा सोळा लोक येतात. मोठी गाडी येते सर, एकाच वेळेला शिरतात, मधमाशा कशा घुसतात तसे घुसतात. प्रत्येक जण एक एक मीटर धरतो, सगळे जुने मीटर काढतो, लगेच नवे मीटर लावून टाकतात एका मिनिटात, खतम.
बाईलामध्ये कळत नाही.
हा एक खतरनाक ही एक पद्धत.
हम्म.
दुसरी पद्धत, आपल्याला वाटतं बिल जास्त आलं आणि आपण तक्रार करायला जातो MSEB ला, बस तो धागा पकडून घेतात ते, तुमचं मीटर फॉल्टी झालं म्हणतात ते, आणि तुम्ही मीटर द्यायला गेले का ते जाहीर करतात तुमचं मीटर फॉल्टी आहे.
हम्म. हम्म.
मग ते म्हणतात तुम्हाला नवं घ्यावं लागेल, कशाला घेता, आमच्याकडे आहेत ना मीटर, MSEB कडे मीटर आहे आणि नवे आले SmartMeter आलेले आहेत आता,
हम्म.
मोठमोठे खोके भरून आले.
हा मोठे SmartMeter आलेले आहेत आणि त्याचा तुम्हाला फायदा आहे, त्याचा तुम्हाला फायदा आहे.
वादळ.
मग ग्राहक काय वैतागलेला असतो, बरं बरं लावा लावा लावा, आणि तो लावून टाकता. तिसरा प्रकार, स्वतःहूनच वायरमन लाईनमन मीटरमध्ये फॉल्ट तयार करतात आणि तुमच्या चक्रा सुरू होतात MSEBच्या कार्यालयात.
हम्म.
त्यांच्या लक्षात येतं बकरा आला, बकरा सापडला, आणि हा स्मार्ट मीटरचा घोळ घालतात आणि ते गळ्यात मारतात बरोबर.
सापड.
तर लोक हो सावधान, हे SmartMeter वगैरे काही नाही, हे लूट मीटर आहे, लूट, L double O T, loot meter आहे. This is not smart meter, this is loot meter. MSEBचं हे L double O T loot meter आहे. सगळ्यांनी सावधान, झोपायचं नाही दुपारी, किंवा झोपायचं तर त्या मीटरची राखण करायची. बघा काय दिवस आले, सरकारच चोर आहे, त्या सरकारची राखण करायला लागते, विचार करा, अशी परिस्थिती आहे. सगळ्यांनी सावध राहा.
यांनी यांनी ते बसवलंच नाही, आम्हाला नको आहे म्हणून.
हा हा
तर बरं का सर,
ते जर असं जबरदस्ती राहिला असतं, त्यांना या दबाव आला असता नाही त्यांनी
हा हा हा
हा त्याच्यावर बरं झाला मुद्दा सांगतो तुम्हाला.
बसवलं.
हा ते
त्यांना मी म्हंटलो बरं का, का हो म्हणलं तुमची जोर जबरदस्ती का आमच्यावर, आम्ही ग्राहक आहे म्हणलं, आम्हाला वाटलं तर आम्ही मीटर बदलू, तुमची काय म्हटलं याच्यावर जबाब जबरदस्ती आम्हाला. तो म्हणे नाही आम्ही मालक आहे म्हणे त्या मीटरचे, आम्हाला वाटलं तर आम्ही बदलू, आम्हाला नाही वाटलं आम्ही नाही बदलणार.
हम्म.
कोण म्हणताय? एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बोलतो मला.
हम्म.
मी त्यांना विचार मांडी ठोकून सांगितलं, म्हणलं आम्ही ग्राहक आहे, आमचा अधिकार आहे, चेंज करायचं का नाही चेंज करायचं आम्ही सांगू, तुम्ही कोण येऊन परस्पर बदलणार आहे?
हम्म.
पण त्यांनी पण मांडी ठोकली, सर आम्ही बदलणारच.
हम्म.
जसं तो जो चोर आरटीओ सापडला होता ना आपल्याला, त्याला म्हटलं चौदा एप्रिलला देवेंद्र फडणवीसनी पेठ बोरगाव सारख्या ज्या बेकायदा बॉर्डर्स आहेत त्या बंद करायला लावल्या म्हणलं चौदा एप्रिलला.
हम्म. हम्म.
आणि मी तिथं केव्हा गेलो होतो, एक दोन एप्रिलला गेलो असं, तर आरटीओनी मांडी ठोकली होती, म्हणे फडणवीस राव नाही तर मोदी राव ते हरणार म्हणे, बेकायदा बॉर्डर चालूच राहणार, आरटीओ जिंकणार, तुमचा मुख्यमंत्री हरणार.
हम्म. बरोबर.
पण मी म्हटलं सर मी हे शिकलोय, नागरिक शास्त्र शिकलोय, म्हटलं माझा
नाही, मुख्यमंत्र्याला थांबायला जी गोळी लागते ती गोळी ते देणार ना.
पण पण माझं नागरिक शास्त्र काय सांगतं, मुख्यमंत्री मोठा का नाशिक आणि पाच जिल्ह्याचा आरटीओ मोठा?
आरटीओ मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री मोठा ना. मी नागरिक म्हणून कोणाची बाजू घेईल? मुख्यमंत्रीचीच बाजू घेईल ना.
हम्म.
पण सर जेव्हा रिझल्ट आला चौदा एप्रिलची पंधरा एप्रिल आली आणि पाहिली मी बॉर्डर चालू आहे का बंद आहे, बॉर्डर चालू होती काका. आणि त्याही दिवशी चाळीस लाख रुपयाची लूट झालेली होती वाहनधारकांची.
बघा,
आणि मी खूप दुःखी झालो त्या दिवशी की माझा मुख्यमंत्री हरला आणि माझा लुटारू चोर दरोडेखोर डाकू असा आरटीओ तो जिंकला. तसंच या स्मार्ट मीटरचं आहे.
इथे पण त्यांनी विधिमंडळात सांगितलंय हे कंपल्सरी नाही असं.
हा
कोणी मुख्यमंत्र्यांनी, त्यांचे व्हिडिओ क्लिप आहे आपल्याकडे.
सामान्य माणसासाठी नाहीये. काय माझ्याकडे
मुख्यमंत्री विधिमंडळ
ओ ऐका ऐका ऐका, विधिमंडळात हा कोण बोललो होता, कोणता आमदार बोलला होता
स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेब बोलले होते की हे नेरेटिव्ह पसरवताय विरोधक, तर तसं नाहीये, SmartMeter हे कंपल्सरी नाही आणि ग्राहकांना बसवायचंच नाही ते.
काय की
ते कुठे त्यांनी इंडस्ट्रीयल झोन मध्ये सांगितलं होतं, डोमेस्टिक साठी नाही.
पण इंडस्ट्रीला सुद्धा आता लुटायला द्यायचं का सर?
हम्म.
इंडस्ट्रीचा तर तुमचा रेट आहे ना दहा दहा पट असतो इंडस्ट्रीचा रेट तुमच्यापेक्षा. मग त्या इंडस्ट्रियलिस्टनी काय नंग व्हायचं काय?
सर ते पण
शेवटी तुमचा चष्मा ज्या इंडस्ट्रीत बनतो त्याला जर दहा पट बिल यायला लागलं तर तो तुमचा चष्मा दोनशे रुपये दोन हजारला होईल ना.
तो तो वीज वापरत असेल तर येईल ना सर, तो बी काही वेळेला आकडे ते चालतात म्हणे. आता इथे Chalisgaon मध्ये पण असे आमच्यापर्यंत चर्चा आल्या, पण ते एकदम सुनसान आहे, आम्हाला सिक्युरिटी पण नाही. आम्हाला लोकांनी सांगितलं सरळ चालतंय MSEBचं, तिथे तिथे लूट होते इंडस्ट्रीयल झोनवाले, ते मीटरमध्ये काही हे करून डायरेक्ट असं करतात.
ए उमेदवार आजी
तर अशा गोष्टी होत असतील तर ते चेक केल्या पाहिजे. आणि बोलायची ही गोष्ट आहे, जर काका या मीटर पासून फायदा राहिला असता तर आपल्यासारखे लोक लाईन मध्ये राहिले असते, आप आपला नंबर लागला नसता, मोठ्या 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 मोठ्यांचे नंबर लागले असते फोनवर काम करणाऱ्यांचे.
उड्या पडल्या असत्या आपण दोनशे जास्त दिले असते.
आणि मग आपण काय केलं असतं, आपण ऐका ना, मग आपण
पण मायक्रोमीटर जर त्यांनीच आणलं होतं, त्याची बी काही लाईफ असेल ना. आत्ता तर लावले मागे, परत खराब
हा आता लावले, मग आपण नगरसेवक आमदारांकडून वशिला लावला असता.
खराब नसताना.
आणि मग नगरसेवक आणि आमदार पण म्हटले असते, तुमच्याकडे मीटर लावलं बरं का आम्ही, तुमच्याकडे मीटर लावलं बरं का आम्ही.
हा वशिले ती म्हणून कोणी विचारतच नाही.
जर लुटायचं मग आपण म्हणतो नको लावू नको लावू, तरी ते आपल्याला लावून राहिले. मग सरकार आपल्याला कसं पाहिजे, जे जनतेला पाहिजे ते देणारं सरकार पाहिजे, जे जनतेला नकोय ते देणारं कशाला पाहिजे सरकार. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जे मगाशी म्हटले ना, हम करे सो कायदा चाललाय, हम करे सो कायदा.
पुढे काय झालं सांगू का सर?
हा
आता हे SmartMeter त्यांच्याकडे स्टॉक मध्ये पडलेले आणि ते बळजबरी म्हणता
हम्म.
खूप येत आलेले.
आणि बळजबरी दिसू द्यायची नाही ना, तर ते म्हणतात त्या MSEB कडून देऊन टाकता. पण आमच्या नाशिकला तर इतका निर्लज्जपणा झाला, त्या ग्राहकांनी सांगितलं मला SmartMeter नको, तो म्हणे बाहेरून घेऊन या, तसंही
हम्म. हम्म.
नाही तुम्ही
आमच्याकडे अवेलेबल नाही. विचार करा, म्हणजे SmartMeter सुद्धा तू इलेक्ट्रिकच्या दुकानातून विकत आण असं त्या ग्राहकाला त्या दिवशी सांगितलं होतं, म्हणून मी गेलो होतो.
नाही
म्हणलं SmartMeter तर कोणी कुत्रं विचारित नाही, म्हणलं ढिगाऱ्याच्या ढिगारे पडले म्हणलं त्यांच्याकडे.
हम्म.
मग त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्याला झापलं, म्हणे का रे आपल्याकडे एवढं थप्पीच्या थप्पी पडलेली, तू काय म्हणतो त्यांना बाहेरून विकत आण म्हणून. एक तर म्हणे लोक तयार होत नाही ते SmartMeter लावायला, आज तयार झाला तर तू त्याला बाहेरून आणायला लावतो म्हणे, लय डेंजर आहे म्हणे तुम्ही.
हम्म.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कोणाला म्हणतो? ज्युनियर इंजिनियरला.
कर्मचाऱ्याला काय म्हणत आहे तुम्ही आता?
विचार कर. हा तुम्ही सांगा.
म्हटलं थंबशिवाय राशन देत नाही लोकांना,
हा
हम्म.
महिना महिना बंद राहतो थंब त्यांचं मशीन. हा
हा
हम्म हम्म.
मग थंबवरतीच हे घ्या ना मतदान,
हा
हा हा हा हा हो काका सैनिक आहेत काका, त्या मतदानावर सर मगापासून काका मतदानावरच येत आहे.
कमीत कमी दोन दोन जण करणार नाही ना. हम्म
कारण सगळ्या काकांना सगळ्या दुःखाचं मूळ जे आहे ना, एक मिनिट सर थांबा, सगळ्या दुःखाचं मूळ काकाला ते मतदानात दिसून राहिलं.
नाही तर बरोबर. आता त्यांनी किती एक एक तीन तीन चार चार जणांचे नाव,
काका म्हणता बॅलेटवर घ्या, काका म्हणतात थंबवर मतदान घ्या. आणि खरं खरं जो थंबवर आलं पाहिजे ना, थंब ठेवायचा, त्याचं नाव बरोबर
त्याला का घाबरतात ते? थंबवरती ते रिजेक्ट करेल ना दुसरं दोबारा.
वरती धर ना,
डिटेक्ट होईल. का सर?
आधार कार्ड आधार
याच्यात आलं पाहिजे. हा
सर
कार्ड लिंक लिंक करा.
हा
हा,
जर हे काका म्हणता असं जर झालं ना,
दाखवा एकदा.
सगळ्या गोष्टींना थंब आहे पण त्याला का नाही?
मतदान अधिकारी जे आहेत ना, मतदान अधिकाऱ्यांकडे ऑनलाईन सगळं द्यायचं, लिस्ट येईल, काका तिथे थंब लावतील, काकांचं नाव पत्ता सगळं येईल, यांनी टिक करायचंय फक्त.
लिंक राहील
आणि रिटायरमेंटचे हा एवढं करायची गरज नाही खर्च.
कशाला एवढं नाव अनाऊन्स करा, मग तो पोलिंग एजंट बोंबलेल
हा
खोटा मतदार.
आणि मग त्याचे मतदार यादीत नाव आहे का, लगेच तिथे काकाचं लीक होईल, ग्रीन सिग्नल मिळाला लगेच बॅलेट द्यायचं, काकाचं मतदान घ्यायचं.
आणि
थंब.
एकच स्मार्ट कार्ड का नाही काढत?
हा
आधार कार्ड तुमचं जे कोणतं ते पॅन कार्ड, सगळे कार्ड कुरडे आहेत ना, इलेक्शन कार्ड सगळे एकत्र करा ना, लिंक करा एकमेकाला, सगळे चोर पकडले जातील.
हम्म हम्म येस नाही
ते करणार ते नाही करणार.
ते नाही करणार. हा आणि सर्वांना तुम्ही रिटायर करता, एक
हे बघा काय म्हणले बघा फडणवीस, काय म्हणले बघा,
हा
ठराविक एज दिलंय रिटायरमेंट, हे गदरीचे का बरं रिटायर होत नाही?
ऐका फडणवीस काय म्हणता बघा,
राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे, सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड SmartMeter बसवण्यात येणार नाही. राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे, सर्वसामान्य
प्रीपेड म्हणले सर, ते प्रीपेड नाही पोस्टपेड.
ते प्रीपेड आहे सिमवाले.
ग्राहकांना प्रीपेड SmartMeter बसवण्यात येणार नाही. राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे, सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड SmartMeter.
आज तर झोल येतो, सांगत नाही सर ते.
ऐका ऐका, इथे झोले आमचे आमचे
मग इथं प्रीपेड
आल जनतेला सांगत नाही.
सहकारी जरा आहे ना,
हा.
मग सामान्य जनतेकडे प्रीपेड कुठे आहे?
आमचे सहकारी
पोस्टपेडच आहे ना, मग पोस्टपेड बसवायचं, मग ते कुठं बोलले पोस्टपेड बसवायचं?
सध्या पोस्ट पेड नंतर प्रीपेड होईल.
अहो सरळ आहे, त्याचा अर्थ प्रीपेड बसवण्यात येणार नाही म्हणजे पोस्टपेड बसवण्यात येणार आहे.
हा
आणि बसवलंय ना, तुम्ही गेले उरळून SmartMeter बसव, त्या बातमी बनवणाऱ्यांनी चुकीची बनवली की SmartMeter बसवणार नाही. देवेंद्र फडणवीस अतिशय प्रामाणिक माणूस आहे सर, तुम्ही हुशार आहे आणि तुम्ही तुम्ही त्यांना खोटं पाडताय, तुम्ही खोटे आहात.
हुशार आहे, हुशार आहे.
मला बोलायचं.
हा
नाही नाही, देवेंद्र फडणवीस तेवढा नालायक कोणीच नाही का?
त्यांनी कधीच म्हटलेलं नाहीये SmartMeter. त्यांनी
एस I T का लावतो तो आणि त्याचा रिझल्ट कोणाला कळतो?
हा
एस I T declare करतो, त्याला होईल सजा.
हा
आपण त्याचा निकाल काय लागला, तुम्ही काय ऍक्शन घेतो, तो तर सरकारमध्ये आहेच
हा
एक वर्ष
ना.
हा चौकशी होते
पूर्ण झाला सर ते संतोष
मग एस I T
पण
देशमुख हत्याकांडाला, काय
कसं काय चौकशी करेल?
चौकशी होते पण
झालं पुढे?
चौकशी नंतर करा, त्याला अगोदर हे करा तुम्ही.
कारवाई नाही. तुम्ही काय म्हटले, रिटायर काय म्हणत होते?
रिटायरमेंटचं वय पाहिजे ना.
हा
हे मोदीने काय सांगितलं होतं, सत्तर वाला कोणी राहणार नाही,
हम्म. अच्छा, मोदीच्या वयाचं सांगत
पंच्याहत्तर पंच्याहत्तर
पंच्याहत्तरच बोला.
होते का?
हा
पंच्याहत्तर
मला वाटलं काय म्हणत होते.
हा नाही, आणि मग यांनी राजकारणामध्ये बी रिटायरमेंट पाहिजे ना.
हा हा बरोबर आहे, पाहिजे.
यांना दिला साठाव्या वर्षी घरी काढून.
एक एक डिफेन्स
साठ आणि आता तर चारच वर्षात आहे.
आर्मीवाल्यांचे चार चार वर्ष सर, आर्मीवाल्यांचे
हा.
एक डिफेन्स मिनिस्टर त्याला धड चालता येत नाही, तो
चार चारच वर्ष केले. अग्निवीर
हा
गदडीच्या तिघ सेनांवरती हे करतो, तिघ कमांडर त्याच्या हात.
अग्निवीरचं चार चारच वर्षाचं करून टाकलं.
काका संतापले. हा
आता चार वर्ष परत एकदा मूळ मुद्द्यावर येऊ आपण.
हा
तर तुम्हाला मी सांगतो, माझा मुख्यमंत्री ऑनेस्ट, माझा मुख्यमंत्री पारदर्शक आहे, माझा मुख्यमंत्री अभ्यास करून बोलतो, प्रामाणिक आहे.
ऑनेस्ट, अभ्यास करूनच बोलता. अध्यक्ष महोदय
हा अध्यक्ष महोदय. तेव्हा त्यांनी काय सांगितलं माहिती का, स्मार्ट प्रीपेड मीटर कंपल्सरी नाही.
नाही हा
आणि आपण गेलो हुरळून की SmartMeter कंपल्सरी नाही. आता त्याच्या कंसामध्ये अर्थ आहे त्याचा की SmartMeter कंपल्सरी आहे, प्रीपेड कंपल्सरी नाही, पण
तर पोस्टपेड आहे आहे नाही
पण मला बोलायचंय दोन
पोस्टपेड आहे.
म्हणजे शब्दांची
मिनिटं.
खेळ शब्दाची
खेळ झाला, गल्प गफलत केली.
नाही, मी सांगतो ना सर, आता ही योजना आणायच्या पहिले मुख्यमंत्रींना विरोध झाला इलेक्शनच्या पहिले विधानसभेच्या, तर त्यांनी पूर्ण प्रीपेड बी पोस्टपेड बी डायरेक्ट योजनाच
हा बोल. हम्म हम्म
बारगळून टाकले.
बंद केली.
हम्म
पण आता आल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्यामुळे त्यांनी दिली गुगली टाकून काय SmartMeter प्रीपेड कंपल्सरी नाही. लोक परत हुरळून गेले.
आणि
लोक हो जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
याच्या मग
SmartMeter प्रीपेड कंपल्सरी नाहीये, पण SmartMeter पोस्टपेड कंपल्सरी आहे. बघा आजी, बघा इथं आजी, हे बघा
बिना विचारता लावून जाते.
ग्रामीण ग्रामीण जनतेला सत्तर टक्के लोकांना माहिती प्रीपेड आणि पोस्टपेड काय भानगड.
आजीला लावलं. हा.
हा हा माहीतच नाही. सत्तर काय नव्वद टक्के लोकांना माहित नाही.
हा,
SmartMeter लावून राहिले, स्मार्ट नागरिक कधी बनवणार आहे ते? ते नाही बनवणार ना. जागरूक नागरिक कधी बनवणार आहे?
पोलीस भरतीला
एज्युकेशन नाही, बेसिक गोष्टी
आताच्या चर्चा
अर्धा
नाही ना.
सत्रात सहभागी असलेले स्मार्ट नागरिक आहेत आणि हे स्मार्ट नागरिक आम्हाला नको नको
नको.
नको.
नको नको.
पोलीस भरतीला अर्धा इंच बी त्यांना कमी चालत नाही.
हा
हा, आणि त्या गृहमंत्री हा अपंग लावून देतात, तो काय
हम्म.
कसं करायचं
तस काय कंट्रोल करेल ते,
जेलमधून निवडणूक लढवू शकता.
आता आम्हाला बर का सांगली, सातारा, संभाजीनगरहून काही पोरं आलेले होते
आणि त्याच्या मनाप्रमाणे करून घेतो तो.
सर्वेला
सर्वेला, की ते सर्वे असा करत होते बीजेपी निवडेल का कब्बशी निवडेल?
हा.
आणि मग त्यांना म्हटलं, तुम्ही आता Chalisgaon मध्ये फिरतायत, काय दिसतंय Chalisgaon मध्ये? ते म्हणे पुऱ्या देशात जे दिसतंय ते दिसतंय. आम्हीच त्यांचा सर्वे मांडायला सुरू केला.
हा
म्हटलं काय दिसतं तुम्हाला? ते म्हणे शहाऐंशी टक्के तरुण बेरोजगार आहेत. बोलले ना सर ते
हा ऐंशी टक्के तरुण बेरोजगार आहे असं कोण म्हणतं? बीजेपीचे सर्वे करणारे तरुण पोरं जे सांगली, सातारा, अजून कुठला होता एक पोरगा आणि एक
संभाजीनगर.
संभाजीनगर
संभाजीनगर होता, तो म्हणला चौऱ्याऐंशी टक्के बेरोजगारी म्हणे.
हम्म आणि
वाढू राहिली आणि
महाराष्ट्रात चौऱ्याऐंशी टक्के बेरोजगार आहेत.
आणि नाही मग आणि बेरोजगारी काय आहे तर आता तेच म्हणतात की त्यांच्याकडे कणी म्हणे ते काय म्हणता ना आपण असे हे नाहीत म्हणे ते, म्हणजे अं, रोजगार ज्या नोकरी दिली ना ती नोकरी कपॅसिटी कपेबल नाही आहेत ते, त्यांना नॉलेज नाही आहे त्याचं,
माणसं कॅपेबल नाही. हा हा हा
हा,
नॉलेज नाही म्हणजे त्यांनी तरुणांनाच अजून वरून केलेलं आहे बदनाम,
त्यांना जिम्मेदार ठरवून दिलं त्यांना.
तुम्ही इलिजिबल नाही, एलिजिबिलिटी नाही,
त्यांना जिम्मेदार, इलिजिबिलिटी इलिबल इलिजिबल नाही आहेत तुम्ही.
पात्रता नाही.
हा
काय खतरनाक आहे ना सगळं.
मग तुमचे नेते कुठे आहे सर?
म्हणजे बघा,
नेते जेलमधून इलेक्शन लढू शकतात.
म्हणजे त्यांनी जबाबदारी जबाबदारी कशाचीच घेत नाही, बेरोजगारांची जबाबदारी घेत नाही की तुम्ही इलिजिबल.
हा,
एनसीआरबीचा डाटा आलेला आहे.
तो कृषी मंत्री होता, त्याची पात्रता होती का?
एम एल सी एम पी जे आहेत ते कुठले
हा हा
कृषी मंत्री त्याची पात्रता होती
आहेत? जेलमधले अर्धेच्या वर.
मग ते चेक करा, आता बोलणं
का?
यांचं कोण बघणार आहे?
गरजेचं आहे.
त्याला घरी पाठवायला पाहिजे, त्याला दुसरं खातं दिलं, दुसऱ्या खात्यामध्ये त्याचं ते चलन तर बंद होणार आहे का?
हम्म हम्म हा हा <laughs> गोळे
सगळा घोळच आहे.
गोलमाल है भाई,
गोळे
आता राजस्थान हायकोर्टाने बी
गोलमाल.
गोलमाल है भाई, सब
निर्णय दिला स्मार्ट मीटरचा.
गोलमाल है
गोलमाल है, गोलमाल है.
योजना अशाच राहतात.
सीधे रस्ते की ये टेढ़ी ही चाल है, गोलमाल है भाई सब गोलमाल है, गोलमाल है भाई सब गोलमाल है.
चाल है.
मुख्यमंत्री गोलमाल.
असा प्रकार चाललाय.
हे असं आहे.
काकांनी अगदी स्पष्ट चांगली मतं मांडली, त्यांच्या पद्धतीने ते बोलले आहेत आणि या मीटरचा आम्ही निषेध करतोय.
हे काय आता काय?
तर आम्हाला.